कोट जय मल्हार, सदानंदाचा एककोट घे. हा चल. सकाळचे साडेपाच वाजले तर आणि आम्ही सगळे पोचलो आता पालीच्या कमानीजवळ खंडोबाच्या दर्शनासाठी. सूर्याची किरण जमिनीवर पोहोचायच्या आधी आम्ही देवाच्या दारात पोहोचलो होतो. तिथं पोहोचल्या पोहोचल्या नानांनी सगळ्यात पहिल्यांदा काम केलं ती म्हणजे हलगी शेकून काढली. झाल्यानंतर जी नानांनी पहिला ठेका टाकला. देवाचं आणि आमच्या पप्पांचं नातं लय वेगळं आहे. पप्पाने आमच्या देवाला शब्द दिला होता, तुम्हाला पेरावा करेन पण वाजत गाजतच आणेन. पप्पांनी दिलेला शब्द आज पूर्ण करायची वेळ आली होती, म्हणूनच हा सगळा घाट घातला होता. भल्या पहाटे आम्ही जेव्हा मंदिरात प्रवेश केला तेव्हा बघितलं की पालीचं मंदिर हे भंडाऱ्याच्या सोन्यानं एकदम पिवळं धमक झालं होतं. आम्ही अक्षरशः सोन्यावरती नाचत होतो. संपूर्ण तीर्थक्षेत्र भंडारामय झालं होतं. देवासाठी आणलेले कपडे आणि नैवेद्य हे घेऊन आम्ही सगळ्यात पहिल्यांदा हलगी घुमक्याच्या ठेक्यावर सगळ्या मंदिराला प्रदक्षिणा घातली. प्रदक्षिणा पूर्ण करून आता वेळ आली होती गाभाऱ्यात जाऊन देवाला अभिषेक घालून वस्त्र परिधान करायचे. देवाच्या पूजेसाठी आम्ही आत गेल्यानंतर नानांनी बाहेर जाळंधूर संगडच काढला होता. गाभाऱ्यातले महापूजा आणि अभिषेक आवरून देवासाठी आणलेला नैवेद्य, मंदिराच्या परिसरात असणारे इतर देवदेवता यांना नैवेद्य दाखवून आणि त्यांच्यावरती भंडारा उधळून आम्ही धन्य झालो. या निमित्तानं पुन्हा एकदा आमची मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण झाली आणि आता वेळ होती महाआरतीची.
जय मल्हार.
अशा प्रकारे देवदर्शन घडलं. अगदी वाजत गाजत पप्पांचा नवसही पूर्ण झाला. आता वेळ होती दुसऱ्या दिवसाची. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी पहाटे सहाच्या दरम्यान मुहूर्तमेढ होती. मुहूर्त होता आमचा भाऊ भगवान आणि वहिनी यांच्या हस्ते मुहूर्तमेढी करायची होती. भल्या पहाटे उठून त्या दोघांनी आमच्यासाठी मुहूर्त केला. सकाळ सकाळी हे शुभ कार्य सुरू होतं आणि वातावरण अगदी आध्यात्मिक होऊन गेलं होतं. अगदी भल्या पहाटे आपल्या दारामध्ये हळदी कुंकवाचा वाण मिळणं, आपल्या तुळशी वृंदावनामध्ये हळदी कुंकवाची रांगोळी सांडणं, तसंच कापूर आणि उदबत्तीचा सुगंध दरवळणं, सगळं वातावरण एकदम आध्यात्मिक होऊन गेलं होतं. एकदम प्रसन्न सुरुवात झाली होती आपल्या मुहूर्तमेढीची. काही वेळानं गल्लीतल्या बायकासुद्धा आल्या होत्या हळदी कुंकवासाठी. थोड्या वेळानं पाहुण्यांची वर्दळी सुरू झाली होती. आमची ताराव आली होती. पाहुण्यांनी आपल्या घरासाठी शुभ कार्य म्हणून तोरण पण आणलं होतं आणि सोबत आम्हाला भेटवस्तू पण आणली होती, पेहरावा. मांडवाची वर्दळ सुरू झालीच होती. सगळी लगबग चालू झाली होती. दिवस एकदम प्रसन्नतेत चालला होता. तोपर्यंत अजून एक घरात कार्यक्रम चालू होता. तो म्हणजे आमची म्हातारी, म्हणजे वडिलांची आई. आम्ही तिला प्रेमानं म्हातारीच म्हणत होतो. तिचंही श्राद्ध करून घेतलं होतं. तिची शांती घालायची चालली होती. तिचा फोटो नव्हता, पण पप्पांनी तिच्यासाठी टाक तयार केला होता. म्हणजे तिचा नावाचा एक टाक तयार केला होता, मूर्ती. माझा मित्र ओमकार केमिकल इंजिनियर असला तरी सुद्धा ह्या सगळ्या धार्मिक विधी ते अगदी प्रेमानं आणि भक्तीनं करतोय. हे आहेत आमचे आप्पा, आमच्या वडिलांचे थोरले बंधू. सगळं झाल्यानंतर म्हातारीचं पुन्हा एकदा दर्शन घेतलं. हे आम्ही दोघं जण, हे आमचा देवराज, आमचा राजकुमार, आमचा छोटासा बंधू, आमचा नाना. आज लिंबाचा कार्यक्रम होता, त्यासाठी पुढची लगबग सुरू करूया. इकडे मांडवाची तयारीत असताना देवाचं आगमन झालं.
देवा पाणी सुटाय टायमाला आलाय राव.
आमच्या गृहलक्ष्मीनं देवाचं स्वागत केलं. देव म्हणजे बारकू. बारकू माझा बालपणीचा मित्र आहे. लहानपणीपासूनच त्याला देवमार्ग प्राप्त झाला. आता त्याची किरण देव म्हणून ओळख निर्माण झाली. बारकूच्या हातानं आपल्या घरातल्या लिंबाचा कार्यक्रम म्हणजेच रेणुका मातेचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम करायचा होता. लक्ष्मीच्या पावलानं बारकूनं घरात पाऊल ठेवलं. आपल्या मंदिरापाशी म्हणजे देवाऱ्यापाशी रेणुका मातेचं जग ठेवलं आणि पूजा सुरू केली.
पूजा आटपून झाल्यानंतर ना आरतीची सुरुवात झाली. पियाला लिंब नेसवला होता. पिया माझी अर्धांगिनी, आमच्या घरची लक्ष्मी. आरती सुरू असतानाच देवीचंही आगमन झालं. आता या गोष्टी कितपत दाखवाव्यात याबद्दल थोडासा प्रश्नच होता, पण ठीक आहे. आरती झाल्यानंतर दारात कलश मांडला. कलशाभोवती सात फेऱ्या मारून देवीचं जागरण सुरू झाला. लिंबाचं जागरण रात्रभर चालू होतं. बारकोनं कार्यक्रम एक नंबर केला होता. फक्त मोबाईलला स्टोरेज नसल्यामुळे व्हिडिओ लई झाले नाहीत, तेच बॅड लक होतं. तर मंडळी, अशी झाली आपली कार्यक्रमाची सुरुवात. पहिल्या दिवशी देवदर्शन झालं. आजच्या दिवशी आमच्या आजीचं वर्षश्राद्ध झालं. संध्याकाळी रेणुका देवीचा जागरण गोंधळ झाला. आता खरा कार्यक्रम उद्या होता, म्हणजे बाळूमामांची पालखी आणि आगमन सोहळा, संध्याकाळी खंडोबाचं जागरण आणि गोंधळ, आणि परवा दिवशी बकर. चला भेटूया पुढच्या कार्यक्रमात. बघता बघता दुसरा दिवस कधी उजाडला कळलं नाही. आज आहे दुसरा दिवस. आपल्या घरी आज खंडोबाचं जागरण गोंधळ आहे. त्याच्या अगोदर बाळूमामांच्या पालखीचा आगमन सोहळा आहे आपल्या घरी, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. भंडाऱ्याचा शृंगार करून सात घागरी आणि सात कळशी भरून आंबील घुगऱ्यांचा प्रसाद घेऊन हलगी घुमक्याच्या ठेक्यावरती आपण सगळेजण निघाले बाळूमामांच्या पालखीचा आगमन सोहळा करायला, बाळूमामांना पालखीत बसवून आपल्या घरी आणायसाठी. आमची बाकीची तयारी होईपर्यंत नानांनी आणि देवराजच्या मित्रांनी दारामध्ये एक जाळंधूर संकटच काढला होता. मिरवणुकीची सुरुवात झाली आबीच्या हलगीच्या ठेक्यानं. अभि म्हणजे प्रसिद्ध हलगी सम्राट दिलीपराव साठे, माझे सासरे, यांचा चिरंजीव अभिजित हा मर्दानी खेळामध्ये सुद्धा विशेष पारंगत आहे. मर्दानी खेळ आणि वाटेगाव यांचं विशेष नातं आहे. अगदी अण्णाभाऊ साठे, वीर फकीरा रानोजी यांच्यापासून अशा महान गावात जन्म घेतलेला हलगी वीरांच्या हातून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात झाल्या. आणि सगळ्यात शेवटी दिसते आमची ताराव आणि आमचं सदानंद कन्स्ट्रक्शन. आपण सगळे निघालो आता बाळूमामांना आपल्या घरी आणायला.
आपण बाळूमामांची भेट घ्यायला निघालो होतो, त्यावेळेला वेळ होती संध्याकाळची. आदित्यनारायण दिवसभरातला आपला कामाचा भार आटोपून मावळ तिकडे निघाले होते विश्रांतीसाठी. संध्याकाळच्या सोनेरी किरणांच्या साक्षीनं आपण बाळूमामांच्या मंदिराच्या दारात पोचलोय. गडबडीनं टोप्या विसरलो, बाळूमामाची पालखी न्यायला आलो होतो आणि गावात पहिल्यांदाच बाळूमामाचा सोहळा होणार आहे पालखीचा. आणि याच्यात काय केलं त्यांनी म्हणजे खास आपल्यासाठी बाळूमामाची नवीन मूर्ती आणली आणि ती आपल्या घरामध्ये पहिल्यांदा येणार आहे. अभिषेक पण जोरात होणार आहे, मिरवणूक जबरदस्त असेल, तर शेवटपर्यंत बघत राहायचं. आणि या दादानं आपल्याला लय मोठी मदत केली. गाडी विसरून आलो होतो, त्यानं मला घरात टोप्या आणायला घेऊन गेला होता संग. जसा बाप्पांनी खंडेरायाला शब्द दिला होता की वाजत गाजत तुम्हाला पेहराव करीन, तसा एक शब्द बाळूमामांनी पण दिला होता, तुम्हाला आपल्या घरी आणेन पण वाजत गाजत पालखीत बसवूनच आणेन. आमच्या गावातल्या मंदिराला जवळपास पंधरा ते सोळा वर्ष पूर्ण झालेत. मंदिर बांधण्याचं काम पप्पांच्याकडेच होतं. अजून एक गोष्ट सांगायला लय आनंद वाटतोय, म्हणजे जेव्हा मी पप्पांनी सेंटरिंग कामात मदत करायला सुरुवात केली होती, ती सुरुवात याच मंदिराच्या पायापासून झाली होती. इतक्या वर्षात पहिल्यांदाच या मंदिरातून बाळूमामांची पालखी एका भक्ताच्या घरी निघणार होती, म्हणून मंदिर समितीनं मामांची नवीन मूर्ती स्थापन केली आपल्या पालखीसाठी खास. आणि ज्या भक्तानं मामांचं मंदिर बांधलं त्याच भक्तांच्या घरी मामांची पहिल्या पालखीचा मान मिळालाय. आणि मामांच्या या नवीन मूर्तीला पहिला दुग्धाभिषेक घालण्याचा मान आम्हाला मिळाला, हे आमचं लय मोठं भाग्य झालं. पालखी मंदिरातून बाहेर आल्यानंतर न पहिल्यांदा मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घातली. त्यानंतर न मामांची पालखी चालली थेट आपल्या घराकडं. पालखीला खांदा देणारा पुढच्या बाजूला आहे आमचा भाऊ आणि पाठीमागच्या बाजूला आहे आमचा एम डी. आम्ही त्याला प्रेमानं बापू म्हणतोय. आता आमच्या सगळ्या बंधुभावकीच्या खांद्यावरनं मामा आपल्या घरी येत आहेत.
चांग भलं.
अभिजितच्या हातानं नारळ फोडून बाळूमामाच्या पालखीचं प्रस्थान झालंय आपल्या घरी. या मंदिरातून पहिल्यांदाच बाळूमामाची पालखी आपल्या भक्ताच्या घरी चालली होती आणि याचा आनंद आमच्या पप्पांच्या चेहऱ्यावरती सहज दिसून येत होता. पालखी ज्या भक्ताच्या दारात जाईल त्या भक्तानं पायावर पाणी घालून बाबांचा आशीर्वाद घेतला होता. धनगरी वाद्याच्या नादात पालखी आपल्या चालू होती हळूहळू समोर. प्रत्येक चौकात श्रीफळाचा आशीर्वाद होत होता, बाळूमामाच्या नावाचा गजर होत होता, भंडाऱ्याची उधळण होत चालली होती.
हे आमचा तात्या आणि यांचा भाऊ बाळूमामाची पालखी खांद्यावर घेऊन निघाले.
वाटेत भेटणारा प्रत्येक जण बाळूमामांच्या पालखीचा आशीर्वाद घेत होता आणि भंडाऱ्याची उधळण करत होता. इथं वयाचा आणि लहान थोरा मोठ्यांचा कोणताही फरक नव्हता. इथे येणारा प्रत्येक जण बाळूमामाचा भक्त होता. एक गोष्ट सांगू मित्रांनो, आमच्या गावचे धनगर मित्र, संपूर्ण मित्र परिवार आसपासच्या संपूर्ण पंचक्रोशीत ढोल वाजवण्यात पारंगत आहेत आणि प्रसिद्ध आहेत.
बाळूमामाच्या नावानं येळकोट येळकोट बोला सदानंदाचा, बाळूमामाच्या नावानं.
प्रत्येक ठिकाणी पालखीचं स्वागत होत होतं, पायावरती पाणी टाकत होते. प्रत्येक चौकात ढोलांचं वादन आणि कला चालू होती. आपल्या चौकात आल्यानंतर देवराजच्या गळ्यात सुद्धा आम्ही ढोल दिला. देवराजवरती विशेष मया चालली होती आणि प्रत्येकाचा कौतिकाचा विषय चालला होता आणि तेवढ्यात एक घोळ झाला, लाईट गेली. तेवढ्यात अभिजितनं अजून एक कला लावली.
जरा जरा
ढोल झाल्यावर देवराजनं बाबांचा आशीर्वाद घेतला आणि प्रत्येकाला भंडारा लावायला घेतला.
नमस्कार करते बाळूमामा.
मोठ्या बाप्पाला लाव.
अशा तऱ्हेनं पालखी घरापर्यंत यायला जवळजवळ चार तास झाले. जो रस्ता जाताना आम्ही पंधरा मिनिटात गेलो होतो, मंदिरापासून घरापर्यंत यायला पालखीला चार तास होऊन गेले होते. संपूर्ण भक्तिसागरामध्ये बाळूमामाच्या पालखीचं आगमन आपल्या मांडवात झालं होतं. असंख्य भक्तगण या ठिकाणी गोळा झाले होते बाळूमामांचा पालखी सोहळा बघण्यासाठी. जशी पालखी मांडवात आली तशी बा पालखीच्या पुढं वल्या पडद्याचा पायघड्या घालण्यात आल्या. अशा तऱ्हेने balumama आपल्या दारात आसनस्थ झालेत. आता वेळ होती बाळूमामांच्या मूर्तीला अभिषेक घालण्याची.
बाळूमामासनी निरोप दिल्यावर वेळ झाली होती जागरण गोंधळाची आणि जागरण गोंधळ घालण्यासाठी साक्षात पालीच्या देवभूमीतून वाघ्या मुरळीला बोलवलं होतं आणि ही वाघ्या मुरळीचं मंडळ महाराष्ट्रात एक नंबरचं होतं.
रात्रभर जागरण झाल्यावर आता वेळ होती लंगर तोडायची. जुला लंगर झुंपला आणि आम्ही दोघांनी लंगराला आणि धरणी मातेला नतमस्तक झालो. ज्या घरात जागरण असते त्या घरातला थोरला मुलगा हा लंगर तोडत असतोय. खंडेरायाच्या आशीर्वादानं प्रत्येक घरात एक वाघ्या असतोय. आपल्या घरात वाघ्या आपले पप्पा होते, पण त्यांनी हा भार आमच्या भाऊच्या खांद्यावर टाकला होता, म्हणून आज लंगराचा मान आमच्या भाऊचा आहे.
कुणाला सोन्या मामा इकडे एकडे उडत्या. हे व्हिडिओ कर की तेवढा मला येत नाही. घे कोट घे, ए कोट घे,
देवाच्या आशीर्वादानं लंगर तुटला आणि त्याचबरोबर एक भावनिक क्षण बघायला मिळाला. मावळता आणि उगवता सूर्य यांचा भावनिक बंध बघायला मिळाला. आजपर्यंत आमच्या संपूर्ण घराण्यात जेवढी जागरण झाली होती त्या प्रत्येक साखळीचा प्रत्येक लंगराचा मान पप्पांचा होता. ते प्रत्येक लंगर पप्पांनी तोडला होता. आजपासून हा मान नव्या पिढीचा आहे. हा भावनिक क्षण खूप हेलावणारा होता.
ये कोट घे.
चला देवानु गजर करा, आपापला मान घ्या आणि जाग्यावर जाऊ दे.
आजचा दुसरा दिवस आहे. जागरण गोंधळ झाला, आवाज गेलाय. पहाटेचं पाच वाजल्यात आणि बघताय काय झाले.
जागरण गोंधळ कसं झालं तुम्हाला दाखवतो. मंडळी, देवदर्शन झालं, देवाचा नवस झाला, देवाला पेहराव झाला, देवाचा अभिषेक झाला. भल्या पहाटे मुहूर्तमेढ ठरली. हळदी कुंकवांची रांगोळी सांडली, दाराला तोरण बांधलं, पाहुण्या रावळ्यांनी पेहराव आणला, दारामध्ये मांडवाची वर्दळ झाली. घरात आमच्या म्हातारीचं श्राद्ध झालं, देवाचं आगमन झालं, संगतीनं लिंबाचा कार्यक्रम झाला, गणगोतावळा जमला, थोरा मोठ्याने आशीर्वाद दिला. आंबिलीच्या कासंडी धरल्या, लहान मोठ्याने ठेका धरला. बाळूमामांच्या आशीर्वादानं आपल्या घरात बाळूमामांची पहिली पालखी आली. मामांच्या पालखीचा पहिला मान आपल्याला मिळाला. भंडाऱ्याची उधळण झाली, पायघड्या पडल्या, मांडवात पालखी आली, देवाची आरती झाली, आनंदानं नाच धरला, देवाचा नवस झाला. खंडोबाचं जागरण झालं, दिमडीवर थाप पडली, मुरलीनं ठेका धरला, सगळे नवस पूर्ण झालं, देवाचा आशीर्वाद झाला, लंगरही तुटला. जुन्याकडून नव्याकडे वाटचाल झाली आणि सगळं कुटुंब एकत्र झालं. सगळ्यांनी सुखी समाधानी राहा, आनंदानं राहा. सदानंदाचा येळकोट घे.